सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळावा, दोन टक्के महागाई भत्ता पगारात समाविष्ट करावा, कर्मचाऱ्यांची रखडलेली पदोन्नती या आणि अन्य मागण्यांसाठी Kolhapur महानगरपालिका कर्मचारी महासंघानं आज सकाळपासून बेमुदत संप सुरू केला होता. दरम्यान दुपारी प्रशासनानं कर्मचारी संघाबरोबर बैठक घेतली. या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाल्यानं महासंघानं दुपारनंतर संप मागं घेतला.
Kolhapur महानगरपालिका कर्मचारी महासंघानं विविध एकोणीस प्रलंबित मागण्यांसाठी प्रशासनाबरोबर अनेक वेळा चर्चा केली, पण तोडगा निघाला नाही. त्यामुळे आजपासून बेमुदत संपावर जाण्याची नोटीस कर्मचारी महासंघानं दिली होती. त्यानुसार आज सकाळी सर्व कर्मचारी काम बंद ठेवून महापालिकेच्या चौकात जमा झाले. महापालिकेचे कर्मचारी संपात सहभागी झाल्यानं आरोग्य सेवेसह अन्य सेवा ठप्प झाल्या. सकाळी साडे अकरा नंतर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी कर्मचारी संघाला चर्चेला बोलावलं. सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळावा, दोन टक्के महागाई भत्ता पगारात समाविष्ट करावा, कर्मचाऱ्यांच्या रखडलेल्या पदोन्नतीबाबत निर्णय घ्यावा, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा, कायम केलेल्या कर्मचाऱ्यांचा पगारातील फरक द्यावा, लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार वारसांना नोकरीत समाविष्ट करून घ्यावं, अनुकंपा तत्वावरील वारसांना तात्काळ सेवेत घ्यावं या प्रमुख मागण्यांबाबत प्रशासनानं ठोस उत्तर द्यावं अशी भूमिका संजय भोसले आणि कर्मचारी महासंघानं घेतली. दरम्यान एकोणीस मागण्यांपैकी काही मागण्यांबाबत आजच्या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाल्यानं कर्मचारी महासंघानं बेमुदत आंदोलन स्थगित केलं.
ज्या एकोणीस मागण्या होत्या त्या सगळ्या एकोणीसशे एकोणीस मागण्या सकारात्मक निर्णय घेऊन येत्या आठवड्यामध्ये यातल्या प्रामुख्यातल्या सात मागण्या आहेत त्याच्याबद्दल पुढच्या बुधवारपर्यंत ह्याची पूर्तता करत असल्याबद्दलचं अभिवचन दिलं. तसं लेखी पत्र आता त्यांनी प्रशासनानं आम्हाला दिलेलं आहे. त्यानुसार बऱ्याच ज्या नियुक्त्यांच्या त्यानंतर आर्थिक मागण्या प्रशासनानं मान्य केल्या असल्यामुळं सदरचा संप आत्तापासूनच आम्ही स्थगित करत आहे. सर्व कर्मचारी आपल्या आपल्या नियमित कामावर आजच जातील.
धोरणात्मक आणि आर्थिक बाबींचा आढावा घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती स्थापन करण्याचं बैठकीत ठरवण्यात आलं. त्यालाही कर्मचारी महासंघानं मान्यता दिली आहे. त्यामुळे दुपारनंतर संप मिटल्यानं सर्व कर्मचारी कामावर रुजू झाले.